सह्याद्री व्याघ्र राखीव चांदोली राष्ट्रीय उद्यानमध्ये पर्यटकांना मे महिना आणि जून महिन्याच्या अर्ध्या काळामध्ये काजव्यांची रोषणाई उत्तमरित्या पाहायला मिळत आहे. चांदोली अभयारण्य क्षेत्रातील उखूळ, मंडूर, उदगिरी तसेच वाड्या वस्त्यावरील खाजगी जंगलांमध्ये ही विद्युत रोषणाई काजव्यांची मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. वन विभागाचे नियम पाळून आमच्यासोबत बर्डविंग इको टुरिझममार्फत तुम्ही हे विविध काजव्यांचे दर्शन घेऊ शकता. काजव्यांचा मिलनाचा काळ असल्यामुळे आपल्याला नियम पाळून काजव्यांना कोणताही त्रास न होता रस्त्यावरून लांबून ही काजव्यांचे अनुभव घेता येतो. जंगलामध्ये असलेले ऐन, किंजळ, आंबा, मोठ्या प्रकारचे गवत तसेच जांभूळ अशा विविध देसी झाडांवर ही काजव्यांची आपल्याला विद्युत रोषणाई बघायला मिळते. तरी सर्व पर्यटकांनी चांदोलीला येऊन नक्कीच हा अनुभव घ्यावा. धन्यवाद.